दहीहंडीमध्ये एक जण वर जातो मात्र खाली थर लागतात आणि या सगळ्या प्रकारामुळे अनेकांना आपले जीव गमवावे लागतात. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपमध्ये युती होणार की नाही याविषयी नेत्यांच्या वक्तव्यावरून संभ्रमावस्था निर्माण झाली होती. मात्र आज आदित्य ठाकरे आणि रावसाहेब दानवे यांनी युतीबाबत स्पष्ट संकेत दिले आहेत. दरम्यान Nashik मधील एका कार्यक्रमात आदित्य ठाकरेंनी दहीहंडीमध्ये एक जण वर जातो मात्र खाली थर लागतात, एकत्रितपणे काम केल्यानं हे होतं, आम्ही कुठल्या थरावर असणार आहोत हे दिल्लीमध्ये ठरेल असं युतीबाबतचं सूचक विधान केलं आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदा होऊ नये म्हणून आम्ही युतीच्या बाजूने आहोत, परंतु याचा निर्णय शिवसेनेला घ्यायचा आहे असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं आहे. पाहूया युती संदर्भात दोघं नेमकं काय म्हणाले.
दहीहंडीत कसं पूर्ण एक टीमवर्क असतं. वरती एक हंडी फोडणारा असतो आणि खालती किती थर लागतात आणि किती थर लागून वरती हंडीपर्यंत पोहोचू शकतो, हे सगळे नाही म्हटलं तरी कॅल्क्युलेशन असतं, एकमेकांवर एक विश्वास असतो, एकमेकांवरचं एक प्रेम असतं. आणि उद्याकडे जे चाललंय दिल्लीला, आम्ही कुठच्या थरावर राहणार आहे, मला वाटतं उद्या तुमची चर्चा होणार आहे. कितवा थर?
भारतीय जनता पक्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये गेली 25 वर्ष NDA सोबत आणि शिवसेनेबद्दल बरोबर काम करतो आहे. अनेक निवडणुका आम्ही एकत्र जिंकल्यात. केवळ मागची विधानसभेची निवडणूक जर सोडली तर मागची लोकसभासुद्धा आम्ही एकत्र लढलो. आणि भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे की समविचारी पक्षांनी एकत्र यावं, मताचं विभाजन टाळावं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला फायदा होऊ नये म्हणून युतीचा प्रयत्न आमच्या बाजूने आम्ही करतो. शिवसेनेला निर्णय घ्यायचा आहे, परंतु भारतीय जनता पक्ष युतीच्या बाजूने आहे.